हा, नमस्कार सर्वांना. की गोवंश हत्या बंदी म्हणजे हिंदुत्वाचे राजकारण आणि शेतकऱ्याचे मरण असा मी एक लेख लिहिला होता पाच महिन्यापूर्वी. तो ॲग्रोवननी छापला होता. त्याचं हेडिंग बदललं होतं त्यांनी. हेडिंग त्यांनी दुष्काळ तेरावा महिना असं दिलं होतं. परंतु त्या दिवशी मला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं जवळजवळ पन्नास फोन आले शेतकऱ्यांचे. माझंही काम तेच आहे की वेगवेगळ्या विविध शेतकऱ्यांना कसं संपर्क करता येईल आणि त्याचं मत कसं जाणून घेता येईल. त्यातील पंचेचाळीस फोन जे आहेत ते त्यांनी माझी स्तुती केली की तुम्ही वास्तववादी भूमिका मांडली म्हणून. आणि चार पाच फोन असे आले की त्यांनी मला टीका केली की तुम्ही असं कसं लिहिता म्हणून, असं तुमचं कसं हे झालं. कारण काय आहे की आपले शेतकरी जे आहेत ते पापभीरू आणि धर्मावर विश्वास जास्त त्यांचा आहे काही काही, परंतु त्यांना हे कळत नाही की सरकारचं कुटील कारस्थान काय आहे. तर हे अंधश्रद्धा आणि धार्मिकतेचा मुखवटा घेतलेले आणि शेळीचं कातड पा पांघरून आलेले जे सरकार आहे त्यांचे लांडग्याचे दात दाखवायचं महत्त्वाचं काम आम्हाला करायचं आहे. सध्या शेतकऱ्यावर इतके मोठे गहन ज्वलंत प्रश्न आहेत, कर्ज मुक्ती असेल, दुष्काळ असेल किंवा उलटी पट्टीचं प्र हे आहे, स्वामीनाथन अहवालाची अंमलबजावणी आहे. त्यामुळे ह्या गोवंश हत्या बंदी प्रकल्पाला प्राधान्य मिळत नाही, परंतु त्याचे जे प्र परिणाम जे आहेत ते स्लो पॉयझनिंग सारखे आहेत, म्हणजे त्याचा इफेक्ट दिसायला थोडा उशीर लागणार आहे. परंतु आता फॉर उदाहरणार्थ सांगितलं तर दुग्ध व्यवसायावर याचा फार सगळ्यात मोठा गंभीर परिणाम होणार आहे. कारण काय आहे की पूर्वी वर्षाअखेर जुने जनावरं विकून नवीन घे त्याच्यात थोडी भर टाकून नवीन जनावरं घेऊन दुग्ध व्यवसायाची वृद्धी करत होते. आणि हा दुग्ध व्यवसाय कसा आहे की शेतकऱ्याला मासिक आणि नियमित उत्पादन देणारा आणि त्याच्यावर बरीच प्रक्रिया करून त्याचे व्हॅल्यू चेन करणारा जे उद्योगधंदा आहे. परंतु आयुष्यभर हे भाकड जनावरं, म्हातारे, आजारी प्राणी पाळावे लागतील आणि विकायची सोय नाही, त्या धाकाने हे नवीन कोण घेत नाही आहेत जनावरं, आणि त्यामुळं काय होतं की हे दुग्ध व्यवसायाचा फार मोठा परिणाम होत आहे. आणि टाइम्स ऑफ इंडियाने असं आकडेवारी जाहीर केलेली आहे की ज्या ज्या राज्यांमध्ये ही ऑलरेडी गोवंश हत्याबंदी आहे तिथलं पशुधन संख्या ही घटलेली आहे. दुसरं मी असं तुम्हाला सांगतो प्रॅक्टिकल माझा अनुभव की मध्य प्रदेशमध्ये मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेस फार विदारक दृश्य मला पाहायला मिळालं. त्या ठिकाणी हत्याबंदी हे करून बरीच वर्ष झालेले आहेत. त्या ठिकाणी मी असं पाहिलं की शेतकऱ्याच्या शेतामध्ये भाकड जनावरं जे आहेत सोडून दिलेले बेवारशी जनावर शिरून नुकसान करत होते. मी स्वतः जाताना थांबत होतो आणि फोटो काढत होतो. तर एक शेतकरी दुसरीकडे तो हाकलत होता, तर दुसऱ्या शेतामध्ये जाऊन ते शे हे करत होते, नासाडी करत होते. आणि बरेचसे कळप रस्त्यावर फिरवलेले होते आणि असं दिसत होतं की उपास उपासमारीमुळं हे कापडाच्या चिंध्या, प्लास्टिकच्या बॅगा खात होते. तर माझा असा प्रश्न आहे की गो माते गोला गाईला गोमाता मानणारे हे सनातनी जे लोक आहेत ते कुठे गेले होते यावेळेस असं विदारक दृश्य बघताना, जेव्हा उपासमारीने गाय उकिरड्यावर कापडाच्या चिंध्या आणि हे खाता होते, त्यावेळी हे जे आर एस एसचे लोक कुठे गेले होते, सनातनी लोक त्यावेळेस, असा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि सगळीकडं शेणाचं आणि मृत गोमूत्राचं साम्राज्य पसरलं होतं. आणि नंतर हे जेव्हा उपासमारीमुळे हे अशक्त होतात जनावरं, नंतर त्यांना आजाराने बळी पडतात आणि नंतर काय होतं की हे संसर्गजन्य आरोग रोग होतात त्यांना, नंतर ते मृत्युमुखी पडतात आणि नंतर त्याची शवाची विल्हेवाट लवकर होत नाही, त्यामुळे पर्यावरणावर त्याचा परिणाम होतो. तर हे पर्यावरणवादी कुठे गेलेले आहेत की हवा, पाणी आणि कारण पाण्या पाण्याचं पण कॅनलमध्ये बरेचसे गोरे, नवजात गोरे आजकाल पाहायला मिळतात सोडून दिलेले लोकांनी, शेतकऱ्यांनी. कारण हे जर्सी गायीपासून झालेले गोरे असतात, त्यांचा काय उपयोग होत नाही शेतीच्या कामासाठी, ते उन्हामध्ये जास्त काम करू शकत नाहीत आणि ते आरोग्याला हेही नसतं. तर असं मी दृश्य पाहिलेलं आहे की अशी विदारक परिस्थिती जर यायला नको असेल महाराष्ट्रामध्ये, आणि रस्त्यावर ॲक्सिडेंटला होतात, हातगाड्यावाल्यांना त्रास देतात आणि ते बैले शीघ्रकोपी असतात, लगेच हल्ला करतात बरेच वेळा. दुसरं मी असं दाखला देऊ शकतो की शरद जोशींनी एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्यावेळी हा कायदा आणायचा प्रयत्न पहिल्यांदा केला होता लोकांनी, त्यावेळेस पण विरोध केला होता आणि त्यांनी लेख लिहिला होता. तर त्याच्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली तर त्या लेखातला पण एक हे आता मी तुम्हाला उल्लेख करतो की एकदा मध्य प्रदेशमध्ये शरद जोशी गेले होते, तर त्यांनी तिथं आपल्या नेहमीच्या पद्धतीने मध्ये उत्पादन खर्च, नंतर रास्त भाव ह्याचं गणित त्यांच्या सोप्या पद्धतीने समजून सांगितलं. त्यांची ती नेहमीची चांगली पद्धत होती की सोप्या पद्धतीने सगळं समजून सांगायचे. तर सभा संपल्यानंतर काही शेतकरी त्यांच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की शरदजी हमें गाय से बचाओ, वाजिब दाम का नाम मामला हम निपट लेंगे. म्हणजे त्यांना इतकं त्यांना त्रास होत होता, कुंपण घालावं लागत होतं शेतकऱ्यांच्या प्रत्येकाला की लोक भाकड जनावर, कारण पशुधन आयोगाच्या पशुधन मोजमा मोजणीच्या याच्याप्रमाणे त्रेपन्न लाख जनावरं असे बेवारशी आहेत असं पशुगणनेप्रमाणे अहवालात सांगितलेलं आहे. तर एक छोटंसं मी जेव्हा कुंपणावरून आठवलं, जेव्हा मी गावाकडे गेलो होतो तेव्हा त्यांनी छोटं कुंपण घातलं होतं असं गुडघ्यापर्यंत. मी विचारलं त्यांना की हे कशासाठी घातलं, ते म्हणे रानडुकरं येतात, त्या ढुसणी मारतात, खातात कमी पण नासाडी जास्त करतात, म्हणून हे असे कुंपण घातले. तर मी म्हणलं काय शेतकऱ्याच्या शत्रूंमध्ये वाढ सारखी वाढ होतच चाललेली आहे. पहिले सरकार आहे, मग व्यापारी आहेत, भ्रष्ट अधिकारी आहेत, निसर्ग तर आहेच, निसर्ग कीटक आहेत, पक्षी आहेत, माकडं आहेत. आता हे या कायद्यामुळे भाकड जनावरांचं नुकसान करणार आहेत आणि रानडुकर पण आहेत का म्हटलं. म्हणजे थोडक्यात काय, या शेत शे सगळ्या शेत शत्रूंच्या घेराव्यामध्ये आपला बिचारा अभिमन्यू, या चक्रव्यूहामध्ये आपल्या अभिमन्यूचा जो आहे तो हत्या होतोय त्याची. बरेच वेळा असं शब्द म्हणलं जातं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, दिवसाला आत्महत्या होतात. त्या आत्महत्या नाही आहेत. माझं असं मत आहे की त्या हत्या आहेत, आत्महत्या नाही, त्या हत्या आहेत. आणि बरेच वेळा शेतकरी स्वतःला असं अपराधी समजतो की हे नॅनोमुळं दुष्काळ होतोय, आपण वृक्ष वृक्ष तोडल्यामुळं काहीतरी प्रॉब्लेम आहे. परंतु तसं काही नाही मित्रांनो, हे जे आहे हे सरकारच्या धोरणामुळं आपलं हे सगळं नुकसान होत आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आपलं काहीच चुकत नाही याच्यामुळे. वाळूचा एक छोटा कण जरी नदीमध्ये टाकला तर असे लहरी उमटतात, परंतु हे सरकार जे आहे आपलं, हे गेंड्याच्या कातडी घातलेलं सरकार आहे. त्याला कितीही आंदोलनं करा. आता एफ टी आयचं आंदोलन झालं एकशे एकोणचाळीस दिवस, त्याचा काही परिणाम झाला नाही. नंतर नरेंद्र दाभोळकर, कलबुर्गे आणि पानसरे यांची हत्या झाली. यांची हत्या करणारे नवीन नथुराम गोडसे जन्माला आलेले आहेत, तरी काही परिणाम झाला नाही. शेतकऱ्या इतके दररोज आत्महत्या होत आहेत तर शेत सरकारच्या चेहऱ्यावरची स्मितरेषा पण हलत नाही. पुरस्कार वापसी मोहिमा झाल्या तरी काय उपयोग झाला नाही. काही लोक चुकीची मागणी करतात की अनुदान द्या किंवा सकाळी आठ भागामध्ये हे लेख पाया माझ्या पहिल्या लेखानंतर आठ भागामध्ये त्यांनी सकाळी स्वतः छापले बरेच आठ भागामध्ये. त्यांनी अशी शेवटी मागणी केली की सरकारने जनावरे विकत घ्या, भाकड जनावरे विकत घ्या. पण मला असं म्हणायचं की ह्या सगळ्या मागण्या चुकीच्या आहेत. अनुदान द्या किंवा गोशाळा काढा किंवा गोशाळेला मदत करा, या सगळ्या मागण्या चुकीच्या आहेत. आपली मागणी एकच असली पाहिजे की हा जो अन्यायकारक अन्यायकारक जो कायदा आहे तो कायदा त्यांनी मागं केला पाहिजे, रद्द केला पाहिजे, अशी आपली मागणी आहे. काही मुठभर उच्चवर्णीय जे आहेत ब्राह्मण्यवादी, ते हिंदूचा व्यापक मुखवटा धारण करतायत, त्यामुळे आपण मिसगाईड होतो. आपल्याला वाटतंय हिंदू हिंदू हिंदू, परंतु ते काही लोक उच्चवर्णीय आहेत, म्हणजे हे मनुस्मृती जी आहे हे वेगळा मुखवटा घेऊन आलेली आहे, हे आपल्याला कळत नाही. जे महात्मा फुलेंनी सांगितलं, जे शरद जोशींनी सांगितलं, परंतु आपल्याला विसरून जातो आणि आपण ते गैरसमज होतो आपला. घ घटनेचा जर बोलायचं झालं तर घटनेच्या अठ्ठेचाळीस कलमामध्ये असं दिलेलं आहे की शेती व पशु संगोपनाचे व्यवस्थापन आधुनिक आणि शास्त्रीय पद्धतीने करावे असं दिलेलं आहे. परंतु राज्यामध्ये हा जो कायदा पास करताना या घटनेचा ते आधार घेतात, पण हे हे जो हे ॲक्च्युली मार्गदर्शक तत्व आहे, हे काय ओरिजिनल घटना नाही आहे, मार्गदर्शक तत्व आहेत. परंतु मला हे म्हणायचं की अंधश्रद्धेवर घेतलेला हा निर्णय, कारण वेळेअभावी मी हे जास्त माझ्याकडे आकडेवारी आहे, परंतु जे किती एक्सपोर्ट होतो याचा बीफचा आणि अर्थव्यवस्थेला किती याचा मोठा नुकसान होणार आहे हे सगळं न बोलता मला हे म्हणायचं की अंधश्रद्धेवर फक्त एक डोळ्यासमोर ठेवून घेतलेला हा जो निर्णय आहे हा किती अन्यायकारक आहे आणि हा हा काय विज्ञाननिष्ठ निर्णय आहे का? ही सरकारची जी आहे ती आधुनिकतेकडनं अर्वाचीन युगाकडे चालणारी उलटी वाट आहे असं मला म्हणायचं. शेवटी असं मी म्हणेन की सरकारने हे एका दगडामध्ये तीन पक्षी मारलेले आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे शेतकरी, दुसरं म्हणजे जे अल्पसंख्याक, अल्पसंख्याकामध्ये मुसलमान असतील, ख्रिश्चन असतील, आणि तिसरं म्हणजे दलित आणि आदिवासी लोक. तर सगळ्यांनी त्यांनी दुखावलेलं आहे. तर सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला लढा करावा लागेल. सगळ्यांना सगळ्यांनी मिळून आपण यांच्या विरुद्ध लढा करायला पाहिजे. म्हणून मी या निमित्ताने या काळ्या कायद्याचा निषेध करतो. धन्यवाद.